आज mira bhayander महानगरपालिकेचे ॲडमिनिस्ट्रेटर राधा विनोद शर्माजी यांची आम्ही या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनास जी mira bhayander महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीसची पार पडणार आहे, त्याची जी ड्राफ्ट वोटर लिस्ट पब्लिश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्सचा जो पिरियड आहे, जो आता एक्सटेंड करण्यात आला आहे, तर त्याच्यामध्ये लेखी स्वरूपात बहुतांश चोवीस प्रभागातले सूचना, ऑब्जेक्शन, सजेशन्स त्यांनी प्रसिद्ध केलेल्या फॉर्मॅटमध्ये यादीसकट, लोकांचं सिरियल नंबर, पार्ट नंबर सकट अशी मी पूर्ण गठ्ठा ऑलरेडी जे सबमिट केलं होतं त्याची एक एक कॉपी परत आयुक्तांना भेटून त्या ठिकाणी मी त्यांना दिली. आता हे ऑब्जेक्शनचं फॉर्म आहे तक्रारी तक्रारदारांसाठी. आता या फॉर्ममध्ये जे आता आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर माहिती मागितली आहे. आयुक्त साहेबांनी आम्हाला हे सांगितलं की आम्ही ऑनलाईन ह्या सगळ्या ऑब्जेक्शन सजेशनसाठी ऑनलाईन ठेवलेलं आहे. आम्ही त्यांना म्हटलं की साडेआठ लाख वोटर या शहरात आहे, एटी पर्सेंट लोक मुंबईला कामाला जातात, तर तुम्ही हे एक्सपेक्ट करतात का की लोकांनी काम सोडून साडेआठ लाख लोकांनी आपला नाव इलेक्टोरल रोल ओपन करायचं, ते बघायचं, मग तुमच्या साईटवर जायचं, मग ते तक्रार अर्ज दाखल करायचा? Is it possible? मग आता आम्ही तुमच्याकडे हार्ड कॉपी सकत, मतदार यादी सकत आम्ही तुमच्या नजरेमध्ये निदर्शनास हे हजारोच्या संख्येने जे नावं इथली तिकडे, तिथली इथे गेलेली आहे, तुमच्या निदर्शनास आणून देतोय. आणि त्याचप्रमाणे आम्ही तुम्हाला एक अर्ज सादर केलेला आहे, ज्या अर्जामध्ये failure to update addresses of newly relocated or shifted voters contrary to section twenty-two of Representative of People's Act nineteen fifty, large number of voters' names recorded in wrong wards, names and deceased persons continue to appear in the list, multiple entries of the same voters, voters belonging to other wards included incorrectly in single wards, mismatch of pages, incorrect, incomplete index details in the ward wise list आणि डुप्लिकेशन ऑफ नाव, असे भरपूर मुद्दे आम्ही त्यांना लेखी स्वरूपात त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे आणि कोणत्या नियमाखाली हे चुकीचं आहे हे आम्ही त्यांना सांगितलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की आता जे तुमच्याकडनं आम्हाला लेखी स्वरूपात हे जे काही माझ्या हातात तुम्ही दिलेला गठ्ठा, याची आम्ही शहानिशा करणार आणि याच्यामध्ये जे तथ्य आहे ते बघून तेवढं आम्ही रेक्टिफिकेशन करण्याचं काम करू.